अगदी कमीत कमी वेळामध्ये बॅक पार्ट कसा तयार करायचा हे अगदी सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या पद्धतीने बॅक पार्ट कमीत कमी वेळामध्ये तयार होतोच, पण विशेष म्हणजे या पद्धतीने जर बॅक पार्ट तयार केला तर आपल्याला गोट किंवा पायपिंग करण्याची गरज लागत नाही. त्याचबरोबर कमरेला जी आपण पट्टी लावतो ती सुद्धा पट्टी लावण्याची गरज नाही. ज्या ताईंना गोट किंवा पायपिंग करता येत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत खूपच फायदेशीर ठरणार आहे, कारण अशा बऱ्याच ताई आहेत ज्यांना परफेक्ट गोट किंवा पायपिंग करता येत नाही आणि त्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते, त्यामुळेच त्यांचा कॉन्फिडन्स कुठेतरी कमी होत असतो. तर चला अगदी कमीत कमी वेळामध्ये बॅक पार्ट कसा तयार करायचा तेही अगदी फिनिशिंग न बिघडता ते बघूया. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. इथे मी बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा, पहिल्यांदा ब्लाऊज पीसची सरळ बाजूवरती ठेवून घ्यायची आहे आणि ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूवरती अस्तर या पद्धतीने पसरवून ठेवून घ्यायचं आहे. आलं लक्षात? अस्तर व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर आपल्याला खाली कमरेच्या साईडने आणि गळ्याच्या साईडने पिना लावून घ्यायच्या आहेत. ज्यावेळेस आपण गळ्याच्या साईडने किंवा कमरेच्या साईडने टीप मारू त्यावेळेस कपडा हलू नये आणि गळ्याची फिनिशिंग बिघडू नये यासाठी आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. ओके, कॉटनचा कपडा असेल तर एक वेळ पिन्स नाही लावल्या तरी चालतील, पण सुळसुळीत किंवा सिल्की कपडा असेल तर पिन्स लावूनच घ्यायच्या आहेत. तर बघा, कमरेच्या आणि गळ्याच्या साईडने मी पिना लावून घेतलेल्या आहेत. पिना लावून घेतल्यानंतर कमरेच्या साईडने आणि गळ्याच्या साईडने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला मार्किंग करून दाखवते. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पाव इंचावरती टीप मारायची आहे. हे बघा, तुम्हाला मार्किंग करून दाखवल्याप्रमाणे पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. सेम खाली कमरेच्या साईडने सुद्धा आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा तुम्हाला मार्किंग करून दाखवते. बऱ्याचदा नवीन शिकत असताना या गोष्टी लक्षात येत नाहीत, त्यामुळे तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवते. हे बघा, कमरेच्या साईडने सुद्धा मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता याच मार्किंगवरती मी टीप मारून घेणार आहे. ओके, लक्षात राहू द्या, टीप मारत असताना अगदी एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. त्यासाठीच तुम्हाला मी हे मार्किंग करून दाखवलेलं आहे. कमरेच्या साईडने पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता गळ्याच्या साईडने सुद्धा पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. गळ्याला सुद्धा टीप मारत असताना अगदी एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत टीप मारायचे आहे. मार्जिन अजिबात कमी जास्त करायचं नाही. मार्जिन जर आपण कमी जास्त केलं तर गळ्याची फिनिशिंग बिघडते, गळ्याचा शेप परफेक्ट गोल येणार नाही. त्यासाठी अगदी एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला टीप मारून घ्यायचे आहे. तर बघा, कमरेच्या आणि गळ्याच्या साईडने मी पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता ह्या पिनांचं काम झालेलं आहे, तर ह्या पिना काढून घ्यायच्या आहेत आणि गळ्याच्या साईडचं एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. ओके.
गळ्याच्या साईडचं एक्स्ट्रा कापड कट करून घेतल्यानंतर संपूर्ण गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला संपूर्ण गळ्याला कट देऊन घ्यायचे आहेत. आता सेम कमरेच्या साईडचं सुद्धा एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. आता यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे एका साईडने आपल्याला हात बघा या पद्धतीने घालून दुसऱ्या साईडचं अस्तर आणि ब्लाऊज पीस जो आहे तो या पद्धतीने खेचून ह्या साईडला ओढून घ्यायचा आहे, म्हणजेच अस्तर पलटी करून घ्यायचं आहे. ओके, तर हे बघा या पद्धतीने अस्तर पलटी करून घेतलेला आहे. यामुळे अस्तरची बाजू खाली आणि मेन ब्लाऊज पीसची बाजू वरती आलेली आहे. आलं लक्षात? यानंतर गळ्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने एकदम कडेने आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. पहिल्यांदा कमरेच्या साईडने टीप मारून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण अस्तर जोडतो सेम त्याच पद्धतीने एकदम कडेने आपली ही टीप आली पाहिजे. पण लक्षात राहू द्या, ही टीप मारत असताना अस्तर वरती दिसणार नाही याची पूर्ण काळजी घेत ही टीप मारायची आहे. अस्तर जर वरती दिसलं तर ब्लाऊजची फिनिशिंग अजिबात चांगली दिसत नाही, त्यासाठी अस्तर अजिबात वरती दिसू द्यायचं नाही. ओके, हे बघा कमरेची फिनिशिंग तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आलेली आहे. या पद्धतीने जर आपण कमरेची फिनिशिंग केली तर अजिबात कमरेला पट्टी लावण्याची गरज लागत नाही. आता गळ्याच्या साईडने सुद्धा आपल्याला एकदम कडेने टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, पुन्हा सांगते, टीप मारत असताना अस्तर वरती दिसणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. टीप मारत असताना काही अजिबात करायचे नाही. तर हे बघा गळ्याला टीप मारून घेतलेली आहे. तुम्ही गळ्याची फिनिशिंग बघू शकता, अगदी सुंदर आणि परफेक्ट आलेली आहे. ओके, आता आपण अस्तर जोडून घेऊया.
तर हे बघा, अस्तर जोडून एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. तुम्ही गळ्याची फिनिशिंग बघू शकता, अगदी परफेक्ट आपला गोल गळा इथे आलेला आहे. ओके, हे बघा परफेक्ट आपला शेप इथे आलेला आहे. आता फक्त आपले टक्स राहिलेले आहेत, तर आपण टक्स टाकून घेऊया. टक्सचं मार्किंग परफेक्ट कसं करायचं ते बघूया. तर बघा, इथे मी एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि मध्यापर्यंत आपल्याला टेप सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. ओके, आता मध्यापासून बघा दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत, म्हणजेच टक्सची रुंदी टाकायची आहे आणि इथून वरती आपल्याला टक्सची उंची टाकून घ्यायची आहे. ओके, तर बघा साडेचार इंचावरती टक्सची उंची टाकून घेतलेली आहे. आता सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा सेम मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा एक इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि या पद्धतीने मध्यापर्यंत टेप सरळ ठेवून घेतला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली, बरोबर. आता मध्यापासून वरती साडेचार इंचावरती टक्सची उंची टाकून घेतलेली आहे आणि एका साईडला अर्धा इंचावरती टक्सची रुंदी टाकून घेतलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण टक्स टाकू त्यावेळेस बरोबर एक इंचाचा टक्स येईल. ओके, आता टक्स टाकून घेऊया. तर बघा या पद्धतीने मी टक्स फोल्ड करून घेतलेला आहे. नेहमी टक्स टाकत असताना पहिल्यांदा टिप लॉक करून घ्यायचे आहे, त्यामुळे टक्स उसवण्याचे चान्सेस कमी राहतात. टक्सच्या उंचीचं जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला ही टिप कंटिन्यू करायची आहे. लक्षात राहू द्या, टक्सला नेहमी डबल टिप देऊन घ्यायची आहे आणि टिप मारून झाल्यानंतर टिप लॉक करायला विसरायचं नाही.
तर हे बघा, दोन्ही टक्स टाकून घेतलेले आहेत आणि तुम्ही बॅक साईडची फिनिशिंग बघू शकता, अगदी परफेक्ट आलेली आहे. तर बघा, अगदी कमीत कमी वेळामध्ये आपल्या इथे बॅक पार्ट तयार झालेला आहे. कमरेला पट्टी किंवा गळ्याला गोट किंवा पायपिंग न करता सुद्धा आपण अगदी कमीत कमी वेळामध्ये परफेक्ट फिनिशिंग सोबत आपण इथे बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये बॅक पार्ट कसा तयार करायचा हे अगदी सविस्तर आणि महत्त्वाच्या टिप्स सोबत तुम्हाला मी दाखवलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आज तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल किंवा डेली बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. तुमच्यासाठी असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याचा नेहमीच प्रयत्न असेल. पुन्हा भेटूया असंच एका न्यू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.